दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग विधानसभा मतदारसंघ 192 मधील शिवसेना शिंदे गटाचे नवनिर्वाचित आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांच्या आभार सभेत विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. सभेत बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आपल्या सर्वांची एकच जिद्द होती, शेका पक्षाला रायगड जिल्ह्यातून वॉश आउट करणे. आज आपण त्या दिशेनं मोठं पाऊल टाकलं आहे. येणाऱ्या निवडणुका आपल्यासाठी खूप महत्वाच्या आहेत, कारण केंद्र सरकार आपलं आहे, राज्य सरकार आपलं आहे. ज्यांनी आतापर्यंत माझ्या मागे दगाफटका केला त्यांचं वय आणि माझं वय पहा. पुढील 2 वर्षात त्यांनाही 4 गोष्टी शिकवेन. यावेळी बोलताना नाव न घेता त्यांनी त्यांचे विरोधी उमेदवार यांच्यावर टीका केली आहे. ते म्हणाले की मला गद्दारी अजिबात खपत नाही. गद्दारांना माफ करणे हे माझ्या स्वभावातच नाही, त्यामुळे त्यांना मी नक्कीच सोडणार नाही.
महायुतीच्या सगळ्या वरिष्ठ ज्येष्ठ नेता सबुरी सल्ला आहे की बाई एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, ती चौथ्यांदा खपवून घेणार नाहीये, मी उलट वार करेन. हा आमदार आहे आणि मग तो न फेकता येणार नाही जिल्ह्यात, एवढी ताकद माझ्यामध्ये निश्चित आहे. तर त्याने माझ्या ताकदीचा अंदाज आहे. हा आजचा सबुरी सल्ला निश्चित त्यांना देतो, नाव न घेताना देतो. तर त्यांना असं वाटतं की आम्ही शाणे आहोत, इथं सगळे वेडे आहोत, वेडे आहेत, पण तुमच्यापेक्षा आम्ही दीड शाणे आहोत. हा शब्द त्यांनी लक्षात ठेवा. परत असे प्रयोग करू नये, अन्यथा लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. कारण आता पण आम्ही खूप संयम ठेवलाय. राजाचं म्हणणं खरं आहे, तो कदाचित त्या कोल्ड लँग्वेजमध्ये बोलून गेला, कधी आम्हाला संदेश दिला, आदेश दिला, पण मी तर थेट सांगतो की अशा पद्धतीचं पुन्हा करू नये. कार्यकर्ता मावळा देऊ नये. कार्यकर्ता तुमच्यासाठी अहोरात्र झगडलेले आहेत, कष्ट केले आहेत, तुमच्यापेक्षा जास्त कष्ट केले आहेत, आणि अशा पद्धतीने कोणाला हरवून तुम्हाला काय मिळणार आहे? या अशी रणनीती राजकारण केलं जात. उद्या जर आम्ही सगळे एकत्र आलो तर जिल्हाबंदी होऊ शकतं. एवढं वातावरण आज निर्माण झालेलं आहे. हा सर्व सल्ला देतो. आमचे काही मित्र बोलतात, मी बोलणार नाही आणि मी कृतीच करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका राहील. हा सबुरी सल्ला त्यांना देखील देतो. पण कधी कधी ह्या गोष्टी घडाव्या लागतात, कराव्या लागतात. तो पण तेवढा प्रवास झाला. तर असे अनेक नेते आले, पण लढाईला जाण्याच्या अगोदर ती मिळेल. मी तर लढाई पण पोचतो, त्यामुळे ती माझी ताकद निश्चित आहे. पण आजचा आनंद दिवस आहे. बरेच अनुभव इकडे तिकडे जरी असले तरी आपली सगळ्यांची जिद्द होती की एकदा शेका पक्षाला या जिल्ह्यातनं वॉशआउट करायला पाहिजे, आणि ती खऱ्या अर्थानं पूर्ण केली. एका दगडात पाच पक्षी मारलेला माणूस आहे, त्यामुळे चिंता करू नका. कारण त्या घरातले पाचशे लोक माझ्या कधी माझ्या मिसेसच्या विरुद्ध, कधी माझ्या विरुद्ध, मी त्यांना चारी मुले चित केलं, चिंता करायची गरज नाही आहे. येणाऱ्या निवडणुका आपल्यासाठी अतिशय महत्वाच्या आहेत, कारण केंद्र सरकार आपलं आहे, राज्य सरकार आपलं आहे आणि जिल्हा परिषद आहे, खाली स्वायत्तता आपल्या असल्या पाहिजेच. तर येणारा निधी हा तुमच्याकडे वितरित करण्यासाठी यंत्रणा ही आपल्या हातात असल्या पाहिजे. आणि मग त्याची रणनीती आम्ही महायुतीचे सगळे पदाधिकारी बसून व्यवस्थित ठरवून कुठे चिंता करायची अजिबात गरज नाही. बघा, अनेक निवडणूक सांगितलं, 11वी निवडणूक मी लढलोय, ग्रामपंचायतीपासून 11वी निवडणूक लढलो, मला पूर्ण अनुभव सगळ्यांचा आहे. आणि ज्या नेत्यांनी आतापर्यंत माझी दगाफटका केलाय त्यांचं वय विचार केला आत्ताचं आणि माझं वय विचार केलं, येणाऱ्या 2 वर्षामध्ये त्यांनाही चार मुली चित करेन, तुम्ही काळजी करू नका. हा अनुभव माझ्या पाठीशी निश्चित आहे. आणि म्हणून ठीक आहे, पण मला गद्दारी हा चालत नाहीये. मी अतिशय स्ट्रिक्ट असा माणूस आहे, मी प्रत्येक कार्याचं काम हे इथून करतो आणि गद्दारी गद्दारांना कधीच माफ करत नाही. मग त्यासाठी मला काही मोजावं चालेल, मी सर्वस्व गमावेन, पण त्या माणसाला तिथे आणून सोडेल, हा माझा हे आहे. आणि हे मला आवडत नाही आहे.
Lokshakti लाईव्हसाठी किरण बांधनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.